अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथील एक धक्कादायक आर्थिक गुन्हा उघडकीस आला आहे. इन्फिनिटी ट्रेडिंग मल्टी सर्व्हिसेस या शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या नावाखाली तब्बल ऐंशी लाख तीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. फिर्यादी प्रशांत महादेव नलावडे, वय वर्षे छत्तीस, राहणार विद्यानगर, शेवगाव यांच्या तक्रारीवरून शेवगाव पोलिसांनी संबंधित आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून केवळ बारा तासात आरोपीला अटक करण्यात आली आहे. फसवणूक झाल्यानंतर आरोपी आदित्य कुंदा अंधारे, वय वर्ष पंचवीस, राहणार शिवनगर, शेवगाव, पुणे येथे फरार झाला होता. मात्र पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक पुण्याकडे रवाना करण्यात आले. पुण्यातील महर्षी कर्वे फॅशन कॉलेजजवळ पोलीस पथकाने पाठलाग करत आरोपीला शिताफीने अटक केली. गुन्हा भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे वीस, कलम चारशे नऊ, कलम चारशे सहा तसेच महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण अधिनियम एकोणावीसशे नव्याण्णव अंतर्गत नोंदवण्यात आला आहे. आरोपीला दिनांक पाच ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर करण्यात आले. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की या गुन्ह्यात आणखी कुणी फसवले गेले असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलंबुर्मे आणि उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुढील तपास पोसई बाजीराव सानप करत आहेत. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी विजय मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.